तर काय आपलं पहिलं हॉटेल.
ग्राहकाच्या सेवे सेवेमध्ये आपलं
Oh, smile queen.
Hello guys, मी तुम्हा सर्वांची लाडकी साक्षू. तर आज आपण आपल्या अहमदपूर सिटीमधल्या बेस्ट थ्री हॉटेलला व्हिजिट करणार आहोत आणि तिथल्या फूडची क्वालिटी काय असून त्या फूडची क्वालिटी चेक करून आपण त्यांना रेटिंग देणार आहोत. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, फक्त शेवटपर्यंत सोबत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला लगेच जाऊ. अहो थांबा थांबा थांबा, ॲनिमेशन राहिलं. तर काय आपलं पहिलं हॉटेल आहे अन्नपूर्णा. तर आपण अन्नपूर्णा हॉटेल पाशी आलेलो आहोत. तर आता आपण बघूया इथली फूडची क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे. तर चला, तर आपण ओनरला विचारू की इथं स्पेशल डिश काय, स्पेशल काय काय भेटते इथं?
आपल्या इथे इडली स्पेशल आहे, पण सगळंच आहे. डोसा, उत्तप्पा, शिरा, उपमा, इडली वडा, वडा सांबार, अं, शाबू वडा, शाबू खिचडी, पोहा.
तर इथं स्पेशल काय?
स्पेशल आपल्या इथे इडली आहे.
सर म्हणतायत की स्पेशल इथं इडली आहे, तर आपण पण इडलीची क्वालिटी कशी आहे बघू. चला, तर आपण इडलीची ऑर्डर दिलेली आहे, आता ती काही वेळातच येईल. पण हॉटेलचे एकदम सुशिक्षित प्रोफेशनल असे इकडे बोर्ड वगैरे आहेत आणि इथले मॅनेजर पण खूप छान आहेत. आता बघू फक्त की इडलीची चव कशी आहे. तर आता आपण आपल्या इडलीची चव बघणार आहोत की कशी आहे. तर चला, चव तर अप्रतिम आहे. अहमदपूरमध्ये नाव ऐकलं होतं अन्नपूर्णाचं, पण आज खाऊन पण बघितलं, एक नंबर क्वालिटी आहे बरं का. माझ्या हिशोबाने तर वाटते जास्त रेटिंग भेटेल बरं का यांनी. तर आपण हॉटेलच्या ओनरला आणि इथल्या स्टाफला तर इथला व्हरायटीज आणि फॅसिलिटीज विचारणार आहोत. तर सर, एक नंबर चव होती बरं का. आज असं ऐकलं होतं मार्केटमध्ये की अन्नपूर्णा एकदम टॉपला असते, तशीच चव होती. तर तुम्ही काय म्हणणार आहे?
आपल्या ग्राहकाच्या सेवे सेवेमध्ये आपलं हॉटेल चौतीस वर्ष झालं सेवेत आहे. आपल्या हॉटेलची चव एकदम खतरनाक आहे आणि आपल्यापाशी बाहेरून पण लोक येतात. एकदम टेस्ट वगैरे चांगली आहे, क्वालिटी बिलिटी आपल्याकडे सगळे ताई आले आपल्याकडे नाश्ता करायला, ताईला विचारू शकता तुम्ही.
क्वालिटी एक नंबर आहे, पब्लिक येऊन व्हिजिट करू शकता तुम्ही. गाईज, तुम्ही तर बघितलंच असेल की आपण अन्नपूर्णामध्ये इडली ट्राय केली आणि त्याची क्वालिटी सुद्धा एक नंबर होती. जसं इडलीची क्वालिटी एक नंबर होती, तसंच तिथल्या ओनरची आणि स्टाफची सुद्धा वर्तणूक आणि स्वभाव एक नंबर होता बरं का. आता याची रेटिंग आपण व्हिडिओच्या एंडिंगला देणार आहोत आणि आता जाणार आहोत आपण नेक्स्ट हॉटेलला व्हिजिट करायला. तर गाईज, आपलं सेकंड हॉटेल आहे गायत्री फास्ट फूड. तर आता इथं बघूया आपण इथं स्पेशल काय भेटते आणि त्याची क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे. तर चला. तर गाईज, आता आपण इथं मेनू कार्ड तर बघितलंय आणि आपल्याला इथं पसंत पडली आहे भेळ. तर बघूया भेळ कशी आहे इथली. भेळ आली तर बघू आपण कशी आहे. आता हे खाऊन दिसायला तर मस्त दिसायला, बट आता खाऊन बघू कशी आहे. दिसायला तर एक नंबर दिसायला, आता खाऊन बघू कशी आहे.
जरा गोड खाण्यामध्ये भारी वाटतंय ना, जास्त तिखट तिखट काय. खूप जास्त तिखट आहे, एवढं गोड टाकून पण तिखट लागायला, पण चव भारी आहे. तिखट का? तिखट आहे गाईज लय. खूप जास्त तिखट आहे गाईज. चव चव जरी चांगली असली तर खूप तिखट लागायला रे. याची दृष्टी याच्यापेक्षा तर बाहेर मीच केली असते घरी. अशीच तर कुठे बिर्याणी. तर पैसे दिलेत ना, खावं तर लागतं. तर एवढं वेस्ट झालेलं मम्मीने जर बघितली तर हाणते मग नेक्स्ट टाइम. काहीच बोलले होते स्टार्टिंगला की पैसे वेस्ट होतील म्हणून, पण झाले तर झाले. खूप तिखट आहे, नाही खाणं होणार आहे एवढं सगळं, खूप तिखट जास्त आहे. बापरे, बनवताना तर खूप छान वाटायला, पण टेस्ट पण तशी बनवली पाहिजे ना, केवढं तिखट बनवले ते. तर गाईज आपण या सुद्धा फूडची आता रेटिंग बघणार आहोत व्हिडिओच्या एंडिंगला. तर आता आपल्याला जायचंय नेक्स्ट हॉटेलला. तर मला तर नाही वाटत की मी जी आता इथे जी भेळ खाली याची क्वालिटी बघून किंवा याची चव बघून याला जास्त रेटिंग भेटेल. तर आता आपल्याला जायचंय थर्ड हॉटेलला. तर आपण आता तिथं बघू की तिथल्या फूडची क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे. तर चला. तर गाईज आपल्या थर्ड आणि लास्ट हॉटेल आहे हॉटेल बावर्ची. तर इथं आपण कुठलं व्हेज नसून काही नसून आपण इथं खाणार आहोत नॉनव्हेज म्हणजे चिकन बिर्याणी. तर बघूया आता इथली क्वालिटी कशी आहे ते पण बिर्याणीची. तर चला. आणि या हॉटेलची म्हणजे दुसऱ्या हॉटेलपेक्षा एक सुंदर फॅसिलिटी म्हणजे की फॅमिलीसाठी सेपरेट आहे आणि तिकडं अदर लोक पीपलसाठी वेगळं आहे. तर आपण जाऊया आता, फॅमिली तर नाही, आपण शूट करतोय, तर बघू कसं आहे मध्ये. बाहेरून जसं नाव दिले तसंच मध्ये पण खूप छान आहे बरं का. फॅमिलीसाठी येऊ शकता इथे व्हिजिट करायला. ठीकठाक आहे इथं बसण्यासाठी, तर लोकेशन छान आहे. बट आता बघू इथली क्वालिटी कशी आहे बिर्याणीची. आता आपण ऑर्डर दिलेली आहे की चिकन बिर्याणी की मटन बिर्याणी मध्ये कन्फ्युज होत होतं की कोणची बिर्याणी घ्यायची. तर आम्ही डिसिजन घेऊन आम्ही दोघांनी म्हणजे हा याला खायची चिकन बिर्याणी, तर आम्ही चव बघणार आहोत कसं आहे काय आहे. तर बघू आल्याच्या नंतर.
तर गाईज, आपल्या चिकन बिर्याणीची प्लेट आलेली आहे आणि त्याच्यासोबतच दोन काय आहे, शर्वा आणि मठ्ठा पण आलेला आहे. तर आता बघूत आपण याची क्वालिटी कशी आहे. दिसायला तर छान दिसायले, म्हणजे आता ते काढल्याशिवाय कसं कळणार आहे ना, आणि खाल्ल्याशिवाय त्याची चव तर कशी कळणार आहे. तर खाऊन तुम्हाला चव सांगू त्याची क्वालिटी कशी आहे. याचं एक बाईट खाऊन बघू कशी आहे. वा, काय चव आहे खतरनाक. म्हणूनच फेमस आहे बरं का बावर्ची नॉनव्हेजच्या बाबतीत. तर गाईज, आता बिर्याणीचं तर अं, खाऊन बघितले आणि चव पण छान आहे. आता आपण बघूया भाजीची, याला काय म्हणतात, शर्वा. या शर्व्याची आणि या मठ्ठ्याची पण चव बघू कशी आहे. भारी आहे बरं का. आणि आता मठ्ठा, हे तर काय आहे आपल्या रेग्युलर यूज मधलंच आहे, बट याची चव भारी आहे बरं का. आणि फक्त हा जेवणाच्या बाबतीत तर ठीकठाक आहे, फक्त इथं एकच इश्यू आहे की इथं गरमी खूप जास्त व्हायली. फॅन चालू असून पण म्हणजे असं श्वास घेण्यासाठी प्रॉब्लेम थोडीफार. म्हणजे आता ते म्हणतात ना, छोटे छोटे काय बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें अक्सर होती रहती है, ऐसा ही कुछ. मतलब बाकी सगळं ठीक आहे. इथं येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. फॅमिलीसाठी सेपरेट आहे आणि परत अदर्ससाठी वेगळं आहे. म्हणजे गाईस, ते सगळं फिनिश झालंय, काहीच नाही राहिले या प्लेटमध्ये, काहीच नाही राहिलं. तर आता याचं बिल वगैरे देऊ आणि बाहेर जाऊन सगळ्याच फूडची रेटिंग देऊ. चला गाईस, तर आपण आपल्या अहमदपूर मधल्या बेस्ट थ्री हॉटेलला व्हिजिट केले. तर फर्स्ट होतं अन्नपूर्णा, सेकंड होतं गायत्री आणि थर्ड होतं बावर्ची. तर आता आपण यांना रेटिंग देणार आहोत आणि बघू कोण आजच्या व्हिडिओचा विनर होतोय. तर आजच्या व्हिडिओचा विनर आहे अन्नपूर्णा, कारण अन्नपूर्णा क्वालिटी पण, क्वांटिटी पण आणि तिथल्या ओनरचं स्टाफचं बिहेवियर सुद्धा एक नंबर होतं. आणि सेकंड वर आहेत बावर्ची. तसं म्हणजे फॅनची वगैरे सोय होती तरी सुद्धा असं कम्फर्टेबल वाटत नव्हतं, थोडं नर्वस फील होत होतं. तर इथल्या ओनरला माझी एवढी शिफारस आहे म्हणून समजा की इथं थोडंसं कम्फर्टेबल असेल असं थोडंसं बनवा. आणि थर्डला आहे गायत्री. मी त्याला एक पर्सेंट सुद्धा रेटिंग नाही देणार आहे. तर अन्नपूर्णाला थ्री पर्सेंट रेटिंग, यांना टू पर्सेंट आणि त्यांना काहीच नाही, कारण तुम्ही तिथं जाऊन भेळ ट्राय करा. मी तर तिथं भेळच ट्राय केली होती. तुम्ही बघा, दुसरे फूड पण चांगले असू शकतात, पण मला बनवलेली भेळ तर काहीच चांगली नव्हती. पर्यंत व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की इथून पुढे मी कुठल्या हॉटेलला व्हिजिट केलं पाहिजे. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझे असे कॉन्टेंट बघायला आवडतील का, आणि जर तुम्हाला कुठलं लोकेशन किंवा कुठलं हॉटेल माहीत असेल तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. नेक्स्ट हॉटेल आम्ही त्याला व्हिजिट करू. चॅनल वरती आता रोज नवीन असेच व्हिडिओ येतील जिथं आपण कॉमेडी, धमाल, मजा करून टाकू. फक्त तुम्ही मला चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, तुम्हाला रोज नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी भेटतील असंच कॉमेडी आणि अशीच मजा. तर गाईज, इथपर्यंत व्हिडिओ बघितला, thank you, love you, keep supporting, bye.
Oh, smile
Big thank you for being here.
बहुत बहुत धन्यवाद.